विजय.
आदिवासी समाजावर अत्याचार बघा. अरे अरे.
आज दिनांक 30/9/2024 बिडकीन येथे रस्ता रोको ठेवण्यात आलेला होता. निलजगाव फाटा या ठिकाणी रस्ता रोको ठेवण्यात आलेला होता. त्या अंतर्गतमध्ये रस्ता रोको यासाठी होता की धनगर समाजाने ST प्रवर्गात घुसखोरी करू नये म्हणून यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला होता. त्या कारणास आज बिडकीन पोलीस स्टेशन येथे माननीय संदीप सुरेश गायकवाड, एकलव्य भील समाज संघटना महाराष्ट्र प्रसिद्ध प्रमुख यांना त्यांनी ताब्यात घेतलेला असून आणि आश्वासन दिलेलं आहे की आमच्यामार्फत तहसीलदार व नायब तहसीलदार असेल किंवा तहसीलदार असेल त्यांचं येणं होणार शक्य नसून आम्ही तुमचं लेटर किंवा तुमचं पत्र त्यांच्यापर्यंत पोहोचू असं आश्वासन देऊन त्यांनी संदीप गायकवाडला इथे थांबवलेलं आहे आणि आश्वासन हे दिलेलं आहे की हे लेटर आम्ही कलेक्टर किंवा तहसीलदारपर्यंत पोहोचू आणि तुमचं जे रस्ता रोको आहे ते रस्ता रोको लेटर तुमचं पोहोचल्याच्या नंतर तुम्ही समाप्त करावं ही विनंती केलेली आहे. संदीप गायकवाड सध्या आता बिडकीन पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये आहेत. त्यांचा विचारपूस याकरता चालू आहे की हे जे तुम्ही रस्ता रोको ठेवलेला होता यातलं निवेदन आमच्याकडे द्या, आम्ही ते शासनाकडे पुढे पाठवू. याची टाळण्यात यावी आणि त्यात जे आहे ज्यांची आदिवासीची परंपरा आहे, जे चालीरीती आहे ती एकदम वेगळी आहे, यासाठी त्यांनी मुद्दे मांडलेले होते. त्यासाठी रस्ता रोको ठेवलेला होता. रस्ता रोको चालले एक 10 ते 15 मिनिटात पोलिसांनी त्यांना बिडकीन पोलीस स्टेशन इथे आणलेलं आहे. ते सर्व आदिवासी नागरिक भाव आणि बहिणी माझ्या इथं जमलेलं आहे. यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत संदीप गायकवाडला सोडत नाही तोपर्यंत ते इथून हलणार नाही. हे माझ्या आदिवासी बांधवांची मागणी आहे. आणि त्यातल्या त्यात धनगर समाज ज्या STमध्ये आरक्षण मागतोय ते आरक्षण फेटाळण्यात यावं ही तेवढी मागणी आहे त्यांची. याच्या अगोदरच्या ज्या 3 याचिका हायकोर्टामध्ये टाकलेल्या होत्या, हायकोर्टाने ते पूर्ण फेटाळून लावलेलं कदाचित त्याच्यानंतरसुद्धा.
ते आरक्षण मागतायत आणि यातून जे आरक्षण त्याला देण्यात यावं, त्याला स्वतंत्र ते 3.5% आरक्षण आहे, तरीसुद्धा ते STमध्ये घुसखोर करत आहेत. यासाठी आम्ही हा रस्ता रोको आंदोलन ठेवलेला होता आणि रस्ता रोको हे आंदोलन आता समाप्त झालेलं आहे. संदीप गायकवाडला बिडकीन पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये नेलेलं आहे. काय बोलतायत, काय सांगतायत, याची काय आजकाल कल्पना नाही. भगवान वीर एकलव्य की बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की।
जय! विजय!